संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ या योजनेतील होणारी लाभदारांची पिळवणूक थांबवून लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळावा व खऱ्या लाभधारक वंचित अपंगांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका घेऊन संभाजी ब्रिगेड मंठाच्या वतीने हजारो निराधार अपंग आणि वंचिताच्या प्रश्नासाठी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला होता. संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खवणे यांच्या नेतृत्वात व संभाजी ब्रिगेडचे प्रदेश संघटक प्राध्यापक डॉक्टर सुदर्शन तारक, कैलास खांडेभराड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या वतीने नायब तहसीलदार कल्याण काळदाते यांना निवेदन देण्यात आले होते.
काय मनोहर अधिकारी झालेले आहेत, एका संविधानिक पदावर बसून आपल्यावरच्या टाळूवरचे लोणी खाणारे हे मगरूर अधिकारी, या मगरूर अधिकाऱ्यांना नीट करण्याचं काम संभाजी ब्रिगेडच्या मार्फत येत्या काळात शंभर टक्के आपल्या सहकार्याने आम्ही करणार आहोत.
यावेळी सर्व मंठा तालुक्यातील निराधार, वंचित, अपंग महिला हजारोच्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा jalna.
आणि येत्या पंधरा दिवसामध्ये संभाजी ब्रिगेड पाहिजे की तालुका दंडाधिकाऱ्याची भूमिका काय असली पाहिजे, तर न्यायाची भूमिका असली पाहिजे. तुम्ही न्याय दिला पाहिजे जनतेला, तालुक्यातील जनतेला न्याय देण्याचं काम तुमचं असलं पाहिजे. पण जर न्याय देण्याचं तुम्ही काम करत असाल तर या महिला, हे पुरुष इथं आले नसते, याचाच अर्थ तुम्ही यांच्यावर जो होणारा अन्याय अन्याय आहे तो अन्याय तुम्ही कुठंतरी तुमच्या डोळ्याने बघत आहात आणि तुम्ही कोणाला तरी.